राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. विधानसभेतून एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. 15 जुलैपर्यंत अतिवृष्टी व अवकाळीची मदत शेतकऱ्यांना वितरित करणार असल्याचं विधानसभेतून मंत्री Anil patil यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता तात्काळ 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही मदतीची रक्कम जमा होणार आहे. 5 फेब्रुवारीच्या मंत्रिमंडळात मदतीचा निर्णय घेण्यात आला होता. आता त्यानुसार 15 जुलैपर्यंत मदत वितरित करण्यात येणार असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानुसार 2,91,433 हेक्टर पिकांचं नुकसान झालं होतं. 5 फेब्रुवारीच्या मंत्रिमंडळात मदतीचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार आता 15 जुलैपर्यंत मदत वितरित करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी मंत्री Anil patil यांनी विधानसभेमध्ये म्हटलेलं आहे. सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. या ठिकाणी आता NDVIची तपासणी पूर्ण झाली की 15 जुलैपर्यंत नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, असंही मंत्री Anil patil यांनी म्हटलं आहे. एकही शेतकरी वगळला जाऊ नये यासाठी NDVIचे निकष लागूसुद्धा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. 15 जुलैपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता अतिवृष्टी नुकसान भरपाई या ठिकाणी जमा होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.